नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं मराठी नॉव्हेल स्टुडिओमध्ये. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच कथेसंदर्भातील कोणतेही अपडेट्स सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक जरूर करा. आज आपण तुझा रंग लागला या कथेच्या पुढील भागाचं वाचन करणार आहोत. मागील भागात आपण पाहिलं की मिशा ही मनवाला बाथरूममध्ये बंद करते आणि इंद्रजित तिला जाऊन वाचवतो. आता पुढे अमितशी बोलून इंद्रजितने मान्यताला फोन केला. पाच वाजता नेहमीच्या ठिकाणी, इंद्रजितने एवढं बोलून फोन ठेवून दिला. इंद्रजित कॉफी शॉपमध्ये बसून मान्यताची वाट बघत होता. ती साडेपाच वाजता तिथं आली होती. सॉरी सॉरी, मान्यता तिची बॅग टेबलवर ठेवत म्हणाली. डॉक्टर साहेबा, this is not fair, Indrajit थोड्याशा लटक्या रागाने तिला म्हणाला. आता आमचं प्रोफेशनच तसं आहे प्रोफेसर साहेब, त्याला काय करणार, मान्यता म्हणाली आणि त्यावर मग दोघेही खळखळून हसायला लागले. इंद्रजित हसत जरी असला तरी थोडासा तिला नाराज वाटत होता. आज काही विशेष जे स्वतःहून भेटायला आलाय, मान्यताने विचारलं आणि त्याने तिला मांडीवर ओढून घेतलं. तिच्या खांद्यावर ओठ टेकवत तो अजूनही शांत होता. जीत, मान्यता त्याच्या शांततेतील दुःख ओळखून म्हणाली. काही नाही, इंद्रजित दीर्घ श्वास घेत म्हणाला. मला नाही सांगणार का? मान्यता त्याचा चेहरा हाताच्या उंचळीत घेत म्हणाली. आज ना दक्षची खूप आठवण आली, इंद्रजित थोडासा भावूक होत म्हणाला. का? मान्यता म्हणाली. मान्यता आज कॉलेजमध्ये, असं म्हणून इंद्रजितने तिला घडलेला सगळा प्रकार सांगितला. ओ my God, वहिनी ठीक तर आहे ना? मान्यता मनवाच्या काळजीने म्हणाली. डोंट वरी, ती ठीक आहे. I think दक्ष नसल्याने थोडी नाराज आहे. तिला एकटीला जास्त वेळ राहू देऊ नको, इंद्रजित म्हणाला. Thanks Indrajit, तुम्ही वहिनीची इतकी काळजी घेता, मान्यता म्हणाली. Don't know, पण ती ना मला माझीच कुणीतरी वाटते. तिला पाहिलं की मला सायलीची आठवण येते, इंद्रजित पुन्हा भावूक होत म्हणाला. वहिनी आहेच तशी, कोणीही तिच्यावर प्रेम करेल इतकी निरागस आहे, मान्यता म्हणाली. खरंच, इंद्रजित म्हणाला. बाकी मग काय म्हणतं कॉलेज? मान्यताने पुन्हा विषय चेंज करून त्याला विचारलं. गॅदरिंग सुरू आहे, त्यामुळे जरा निवांत वेळ आहे. त्यानंतर एक्झाम येतील आणि मग थोडा मी बिझी होईन, इंद्रजित म्हणाला. थोडा? महिनाभर तुमचा चेहरा पण पाहायला भेटणार नाही प्रोफेसर साहेब, मान्यता त्याच्या बोलण्यावर लटका राग दाखवत म्हणाली. म्हणूनच म्हणतोय ये माझ्याकडे राहायला, इंद्रजित तिला डोळा विंक करत म्हणाला. लवकरच येईन, बस एकदा तुमच्या दोघांमधील गैरसमज दूर झाले ना की मी भाईला आपल्याबद्दल सांगणारच आहे, मान्यता म्हणाली.
इंद्रजितने हो मध्ये मान डोलावली. जीत, मान्यता पुन्हा म्हणाली. इंद्रजित म्हणाला. तुम्ही स्वतःहून भाईशी का नाही बोलत? मान्यताने विचारलं. तुला काय वाटतं, मी प्रयत्न केला नसेल? पण मध्ये त्याचा हा अपघात झाला आणि तो जरा जास्तच रूढ झाला, इंद्रजित म्हणाला. हो ना, पण आता सगळं ठीक आहे हां, कारण आता भाई परत पूर्वीसारखं वागतोय. Thanks to मनवा वहिनी, मान्यता म्हणाली. मी ना भाईला सांगण्याआधी तिला आपल्याबद्दल सांगणार, ती नक्कीच आपल्या बाजूने बोलेल, मान्यता म्हणाली. होप सो, इंद्रजित म्हणाला. मग दोघेही बराच वेळ गप्पा मारत तिथेच बसून होते. मनवा घरी आली. फ्रेश होऊन तिने थोडा आराम केला. बेडवर पडून ती दक्षचा फोटो बघत होती. तिला कॉलेजमध्ये घडलेला प्रकार आठवून अजूनही अंगावर काटा येत होता. इंद्रजित सर किती चांगले आहेत, किती काळजी घेत होते माझी, एकदम दक्ष सारखे आहेत. ते दक्षला ओळखतात का? मी पण काय वेड्यासारखा विचार करते, दक्षला कोण नाही ओळखत, मनवा स्वतःशीच स्वतःला बोलत होती. वहिनी, तितक्यात मान्यता तिच्या रूममध्ये आली. मान्यता, अगं ये ना, मनवा उठून बसत म्हणाली. तू ठीक तर आहेस ना? मान्यता म्हणाली. हो, मला काय झालं, मनवा एकदम गडबडून म्हणाली. वहिनी, मला माहीत आहे आज कॉलेजमध्ये काय झालं होतं ते, मनवा शांत मान्यता शांतपणे म्हणाली आणि मनवा शांतच होती. तुला कोणी सांगितलं? मान्यता म्हणाली. ते महत्त्वाचं नाही आहे. हे बघ, मी तुझ्यासाठी काय आणलंय, मान्यता तिच्यासमोर एक बॉक्स धरून म्हणाली. गिफ्ट काय आहे यात? मनवा खुश होऊन ते गिफ्ट पाहून म्हणाली. उघडून बघ, मग समजेल, मान्यता म्हणाली आणि मनवाने लगेचच गिफ्ट बॉक्स उघडून बघितला. वाव, स्मार्ट वॉच, मनवा पाहून खुश झाली. हम्म, आणि ही सतत तुझ्या हातात असू दे, मान्यता म्हणाली. पण माझ्याकडे होती ना वॉच, कशाला उगाच आणलंस? मनवा म्हणाली. ही वॉच स्पेशल आहे, यात तुझं लोकेशन स्कॅन होईल, तसंच तुझ्या फोनला कनेक्ट असल्यामुळे तुला यावरून सुद्धा फोन करता येईल आणि कॉल पण करता येईल, मान्यता म्हणाली. खरंच? मनवा म्हणाली. हं, आणि हे बघ, यात रेकॉर्डिंग पण होतं, असं म्हणून मान्यताने मनवाला वॉचमधील सगळ्या फीचर्सची माहिती दिली. Thanks, पण खूप महाग असेल ना गं हे? मनवा ती वॉच आलटून पालटून पाहत होती. जास्त काही नाही, तू त्याचा विचार करू नको, मी सांगितलेलं सगळं लक्षात असू दे. ही वॉच नेहमी सतत सोबत ठेवायची, मान्यता म्हणाली. ओके, मनवा हसून म्हणाली. Are you mad Misha?
काय मूर्खपणा चालवला आहेस तू? अमित घरी येऊन मिशाला बराच रागवत होता. तिने कारनामाच तसा केला होता, पण त्याच्यावरती अजिबात गिल्टी फील नव्हती. ती तशीच मुजोरपणे त्याच्यासमोर उभी होती. काय झालं अमित? मिस्टर राणे म्हणजे त्यांचे वडील त्यांचा गोंधळ पाहून म्हणाले. डॅड, विचारा हिला, हिने आज कॉलेजमध्ये मनवाला वॉशरूममध्ये बंद केलं होतं. अमित मन मिशाकडे रोखून बघत होता. What Misha, हे काय ऐकतोय मी? मिस्टर राणे आश्चर्याने म्हणाले. हो डॅड, इंद्रजित वेळेवर पोचला म्हणून ठीक, नाहीतर आज मनवाला काही झालं असतं तर दक्षने काय केलं असतं काय माहीत, अमित म्हणाला. I am sorry, Misha तशीच नाक मुरडत म्हणाली. आता या सॉरीचा काहीच फायदा नाही मिशा. इंद्रजितने तुला कॉलेजमधून काढलं आहे. त्याने उद्यापासून तुला कॉलेजला येण्यासाठी सक्त मनाई केली आहे, अमित उसासा सोडून म्हणाला. व्हॉट? ते असं कसं करू शकतात? माझा डान्स प्ले आहे गॅदरिंगमध्ये. मिशा तरीही पुन्हा म्हणाली. विसर आता ते. हा मूर्खपणा करण्याआधी या सगळ्यांचा विचार करायला हवा होता. डॅड, इंद्रजीत खूप पॉवरफुल आहे. त्याने जर मिशाला रेस्टिकेट केलं असतं तर तिला दुसरीकडे कुठेच ॲडमिशन भेटलं नसतं. पण हिचं फ्युचर खराब होऊ नये म्हणून त्याने फक्त तिला कॉलेजमधून काढलं आहे. आणि मिशा, मी चेन्नईमध्ये तुझं ॲडमिशन फिक्स केलं आहे. तिथं माझे बरेच मित्र आहेत, तुला तिथे काहीही अडचण येणार नाही, अमित म्हणाला. मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही, मिशा डोळ्यात पाणी आणून पुन्हा म्हणाली. जावं लागेल. आमच्या लाडामुळे खूप शेफारली आहेस तू. आमच्यापासून दूर राहशील तेव्हाच तुला अक्कल येईल. ही काय वागण्याची पद्धत झाली? मनवाला काही झालं असतं तर? मनवीत तिला रागवून म्हणाला आणि तिथून निघून गेला. डॅड, मिशा तिच्या वडिलांकडे आशेने पाहत होती. अजिबात नाही, यावेळी नाही मिशा. अमित म्हणतोय ते बरोबर आहे. कदाचित मीच तुला जास्त लाडावून ठेवलं आहे. अमित जसं म्हणतोय तसंच होईल, मिस्टर राणेसुद्धा म्हणाले. आणि आता मात्र मिशा रडायला लागली. कसा होता आजचा पहिला दिवस? तारा आकाशच्या रूममध्ये येत त्याला म्हणाली. तो बेडवर लोळत पडला होता. नाईस, आकाश म्हणाला. छान, असाच मन लावून काम कर. एकदा का तू दक्षच्या मनात भरलास ना तर तो तुला अजिबात कुठेही जाऊ देणार नाही. नेहमी त्याच्यासोबतच ठेवेल आणि त्याच्यासोबत राहून तुझा बराच फायदा होईल, तारा त्याला समजावत होती. हं, त्यावर आकाशने काहीतरी विचार करत हो मध्ये मान डोलावली. बरं चल जेवायला ये. तारा रूम बाहेर निघून गेली. मनवा पण त्याचवेळी त्याच्या रूम समोरून गेली. मॉम, मला दक्षसोबत राहायचं नाही तर त्याचं सगळं घ्यायचं आहे, आकाश मनात खुनशी हसत म्हणाला. दुसऱ्या दिवशी सकाळी सौरभने मनवाला पुन्हा कॉलेजला सोडलं. शीतल तिची वाट बघत गेट बाहेरच उभी होती. मनवा गाडीतून उतरली आणि शीतल जवळ गेली. वहिनी, तुझे लेक्चर झाले की फोन कर, सौरभ म्हणाला. हो, मनवा हो मध्ये मान डोलवत म्हणाली. बाय, सौरभ म्हणाला आणि शीतलला बघून डोळा मारला. शीतल गालात हसली. काय झालं, चल ना, मनवा तिला तिथेच उभं बघून पुन्हा म्हणाली.
हां हो चल. सॉरी यार, काल फोन जरा व्हायब्रेशनवर होता आणि घरी आत्या आल्याने मला फोन करता आला नाही. तुझे खूप मिस कॉल पडले होते. काय झालं? शीतल म्हणाली. काही नाही, it's okay, असू दे चल, मनवा म्हणाली. मनवा, पाठीमागून इंद्रजितचा आवाज आला. गुड मॉर्निंग सर, मनवा थांबून त्यांना हसत म्हणाली. गुड मॉर्निंग, इंद्रजितसुद्धा स्माईल करून म्हणाला. गुड मॉर्निंग सर, शीतल इंद्रजितला पाहून म्हणाली. गुड मॉर्निंग, इंद्रजितसुद्धा शीतलला हसून म्हणाला. आता तुझी तब्येत कशी आहे मनवा? इंद्रजितने काळजीने मनवाला विचारलं. ठीक आहे सर, मनवा म्हणाली. Good, now go in your class, Indrajit म्हणाला आणि तो लायब्ररीकडे निघून गेला. हे मनवा, काय झालं होतं तुला? शीतल काळजीने म्हणाली. काही नाही ग, असंच, मनवा म्हणाली. मग सर का तुला विचारत होते? शीतल पुन्हा म्हणाली. दोघेही बोलत बोलत क्लासमध्ये आल्या. तुला माहीत नाही शीतल, काल मनवाला कुणीतरी वॉशरूममध्ये बंद केलं होतं. एक मुलगी त्यांचं बोलणं जी ऐकत होती ती म्हणाली. What? Sheetal आश्चर्याने मनवाकडे बघत होती. माय गॉड, खूप बेकार हालत झालत होती मनाची. तिला बघून आम्हालाच रडू येत होतं यार. इंद्रजित सरने तिला बाहेर काढलं, असं म्हणत त्या मुलीने शीतलला काल घडलेला सगळा प्रकार सांगितला. आजूबाजूच्या मुली पण आश्चर्याने तिच्याकडे बघत होत्या. त्यांनाही ते ऐकून खूप वाईट वाटलं. मला माहीत आहे हे कोणी केलं असेल, शीतल दात ओठ खात म्हणाली. ते तर आम्हालाही माहीत आहे आणि इंद्रजित सरांनी यावर स्ट्रिक्ट ॲक्शन घेतली आहे. मिशाला कॉलेजमधून बाहेर काढलं आहे म्हणे, पिऊनदादा सांगत होते. एक मुलगी मध्येच म्हणाली. बरं झालं, असंच पाहिजे तिला, खूपच बिघडेल मुलगी आहे ती, शीतल रागाने म्हणाली. अगं पण असं कॉलेजमधून काढणं, तिचं खूप नुकसान होईल, मनवा काळजीने म्हणाली. ओ मदर इंडिया, जरा दहाव्या शतकातून बाहेर या. हे जग वाटतं तितकं सोपं नाही. इथे जशास तसे वागावं लागतं. आणि खबरदार हां, यावेळी तू जर त्या मिशाला माफ केलंस तर, नाहीतर आपली मैत्री इथेच स्टॉप, शीतल मनवाला दटावत म्हणाली. बरोबर आहे, मिशा आणि तिचा ग्रुप खूप मुलींना त्रास देत होता. आता मिशा नसल्याने त्या कुणाला परेशान तरी करणार नाहीत, एक मुलगी पुन्हा म्हणाली. मिशाच्या मैत्रिणींनी आवंढा गिळत सगळं त्या ऐकत होत्या. त्यांना आता मिशाबद्दल ऐकून खूप भीती वाटत होती. बरं झालं काल आपण मिशासोबत गेलो नाही, नाहीतर आपल्यालाही कॉलेजमधून बाहेर काढलं असतं, मिशाची एक मैत्रीण हळूच तिच्या दुसऱ्या मैत्रिणीला म्हणाली. हो ना, आता आपण सगळ्यांशी मिळून राहू हां. एक्झाम येत आहेत यार, आपल्याला नोट्स पण लागतील. मिशामुळे आपण का वाकड्यामध्ये जायचं कुणाच्या, दुसरी मैत्रीण म्हणाली. दिवसभर सगळ्यांनी गॅदरिंगची छान प्रॅक्टिस केली. दक्ष, उद्या गॅदरिंग आहे, मनवा बेडवर लोळून त्याच्याशी व्हिडिओ कॉलवर बोलत होती. बेस्ट ऑफ लक, दक्ष हसत म्हणाला. तुम्ही असतात तर किती छान वाटलं असतं ना, मनवा म्हणाली.
असं समज की मी तिथेच आहे, दक्ष म्हणाला. असं कसं समजू? तुम्ही समोर बसला असतात आणि माझा डान्स बघितला असतात ना, मनवा क्यूट फेस करून म्हणाली. पण आता माय बॅड लक, दक्ष म्हणाला. असू द्या, जेवण झालं तुमचं? मनवा म्हणाली. हो झालं. तुझं? दक्षने विचारलं. हो, मान्यताने हो मध्ये मान डोलावली. दक्ष, आपल्याला या दक्षच्या पाठीमागून कोणीतरी मुलगी आली. मनवाला तिचा चेहरा दिसला नाही, पण ती तिला बघण्यासाठी खूप उत्सुक दिसत होती. कोण आहे? मनवा म्हणाली. कोणी नाही, ऑफिस वर्क घेऊन एक एम्प्लॉई आहे. मनवा, मी तुला नंतर कॉल करतो, असं म्हणून दक्षने लगेच व्हिडिओ कॉल कट केला. हॅलो दक्ष, मनवाला पुढे बोलायलाही त्याने दिलं नाही. इतकी काय घाई होती फोन बंद करायची? गुड नाईट पण नाही म्हणाले. मनवा जरा त्याच्यावर खट्टूच झाली आणि पुन्हा लटक्या रागाने फोनवरच गुड नाईट बोलत झोपून गेली. ओ I am sorry, me knock करून यायला हवं होतं. डॉक्टर गरिमा दक्षच्या रूममध्ये आली होती. It's okay, तू काहीतरी म्हणत होतीस, दक्ष म्हणाला. हां, ते उद्या तुझं ऑपरेशन होणार नाही, आपल्याला त्याआधी एक टेस्ट करावी लागेल, डॉक्टर गरिमा म्हणाली. ओ, कोणती टेस्ट? दक्ष म्हणाला. आणि मग डॉक्टर गरिमाने त्याला सगळं काही नीट समजावून सांगितलं. बाय the way, ती मुलगी कोण होती? डॉक्टर गरिमा म्हणाली. दक्षच्या चेहऱ्यावर ते ऐकून गोड स्माईल आली. ओफ, तुझा चेहरा इतका खुल्लाय म्हणजे नक्कीच तुझी गर्लफ्रेंड असणार, डॉक्टर गरिमा त्याला हसत म्हणाली. No, she is my wife, Daksh म्हणाला. ओफ, मला नव्हतं वाटलं की तू मॅरिड आहेस, डॉक्टर गरिमा थोडं आश्चर्याने म्हणाली. वेल, आपण कधी फॅमिलीविषयी बोललोच नाही ना म्हणून, दक्ष म्हणाला. हो, तेही आहे म्हणा. Okay, good night. Doctor Garima त्याला गुड नाईट विश करून तिथून निघून गेली. दक्षने टाईम बघितला, रात्रीचे दहा वाजून गेले होते. मनवाला आता फोन केला तर ती उगाच डिस्टर्ब होईल म्हणून त्याने नंतर काही तिला फोन केला नाही. बेबी गर्ल, दक्ष मनवाच्या गालावर त्याच्या हाताची बोटे फिरवत होता. तिला तिच्या गालावर गुदगुल्या जाणवल्या. काय करताय दक्ष, झोपू द्या ना, मनवा आळसावलेल्या आवाजात त्याला म्हणाली. उठ ना, माझ्याकडे एकदा बघ तरी, दक्ष तिला पुन्हा म्हणाला. तिने डोळे उघडून हळूच त्याच्याकडे बघितलं. तो त्याच्या दोन्ही पायांवर उभा होता. त्याला तसं पाहून तिची झोप कुठल्या कुठे पळाली. ती पुन्हा पुन्हा डोळे चोळून त्याच्याकडे बघत होती. त्याला स्वतःच्या पायावर उभं बघून तिला तिच्या डोळ्यांवर अजिबात विश्वास बसत नव्हता.
दक्ष, तू तुम्ही? मनवा डोळ्यात पाणी आणून आश्चर्याने त्याच्याकडे बघत होती, त्याच्या पायांकडे बघत होती. येस मी, दक्ष हात पसरून म्हणाला आणि मनवाने लगेच त्याला गच्च मिठी मारली. त्याने तिला तसंच उचलून घेत गोल गोल फिरवलं. सगळ्या रूममध्ये दोघांच्या हसण्याचा आवाज येत होता. खूप खुश होते दोघेही. दक्ष, मनवा त्याचा चेहरा हाताच्या उंजळीत घेऊन म्हणाली. दोघेही एकमेकांच्या ओठांना स्पर्श करत होते की मध्येच बॉस, जॉन आत येत म्हणाला. बॉस, जॉन म्हणाला आणि दक्ष खडबडून पुन्हा जागा झाला. त्याने आजूबाजूला पाहिलं तर ते हॉटेलमध्ये त्यांच्या स्पेशल रूममध्ये होते. आता तो स्वप्न पाहत होता लक्षात आलं त्याच्या. येस जॉन, दक्ष सुस्कारा सोडत म्हणाला. What happen? John त्याचा त्रासिक चेहरा पाहून म्हणाला. एक तर सकाळी सकाळी माझं गोड स्वप्न भंग केलंस आणि वरनं म्हणतोयस what happen? दक्ष त्याला एक लुक देत म्हणाला. स्वप्नात सिस्टर होती का? जॉन खट्ट्याळ हसत म्हणाला. हम्म. दक्ष तिचा चेहरा आठवून पुन्हा गालात हसला. मला स्वतःच्या पायावर उभं बघून तिच्या चेहऱ्यावर जो आनंद होता ना, तो मी शब्दात नाही सांगू शकत, दक्ष म्हणाला. हम्म, लवकरच तो आनंद तिला अनुभवायला मिळेल, जॉन म्हणाला. येस, दक्ष केसातून हात फिरवत म्हणाला. मी सांगितलेलं काम झालं का? दक्षने विचारलं. हो, मी आपल्या लोकांना सांगितलं आहे तुला सिस्टरचं फंक्शन लाईव्ह पाहायला मिळेल, जॉन म्हणाला. व्हेरी गुड, दक्ष म्हणाला. दी तू सांग ना भाईला, मला नाही जायचं यार चेन्नईला. मिशा ईशाच्या रूममध्ये आली. चेन्नईला कशाला? ईशाने विचारलं. त्याने माझं ॲडमिशन तिथं केलं आहे, मिशा म्हणाली. मिशा नीट सांग काय झालं ते, ईशा म्हणाली. दी ते मला खूप राग येत होता त्या मनवाचा. माहिती तिने माझ्यासोबत काय केलं? असं म्हणत मिशाने ईशाला कॉलेजमध्ये घडलेला प्रकार सांगितला. बट मिशा, तू जे केलं ते बरोबर नव्हतं, यामुळे तिला खरंच काही झालं असतं तर? ईशा म्हणाली. सॉरी म्हणाले मी तिला, मिशा नाक मुरडत म्हणाली. आता भाई काही ऐकणार नाही, ईशा पुन्हा म्हणाली. प्लीज दी, वाटल्यास मी इथेच दुसऱ्या कोणत्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेईन, पण मला चेन्नईला नाही जायचं, मिशा म्हणाली. मिशा ऐक, इथे आता दोन महिन्यांसाठी तुला मध्येच ॲडमिशन मिळणार नाही, त्यापेक्षा तू दोन महिने चेन्नईमध्ये काढ, मी नंतर भाईला कन्व्हिन्स करून तुला इकडे शिफ्ट करते, ईशा तिला समजावत होती. दी प्लीज यार, तुझ्या इतक्या ओळखी आहेत ना, तू कर ना काहीतरी प्लीज, मिशा पुन्हा म्हणाली. मिशा ऐक माझं आणि डोंट वरी, मी येईन चेन्नईला तुझ्यासोबत, तुला तिथं नीट सेटल करून वापस येईन, ईशा म्हणाली. ओके, मिशा नाराज होत म्हणाली. ईशा तिची शेवटची होप होती, तिनेही हात वर केले. आता तिला चेन्नईला जावंच लागणार होतं. ईशा खूप खुश होती, कारण तिलाही चेन्नईला जायचं होतं, पण त्यासाठी रिझन काय द्यायचं याचाच ती विचार करत होती आणि मिशामुळे तिला ते रिझन भेटलं होतं. तिने लगेच आकाशला एक मेसेज टाकला. मग अमितला सांगून ईशा स्वतः मिशाला घेऊन चेन्नईला जाणार हे सांगितलं.
मनवा कॉलेजला आली. आज गॅदरिंग होतं. मिशा नसल्याने तिच्या ग्रुपचा प्ले आता होणार नव्हता. मनवा छान तयार झाली होती. चीफ गेस्ट म्हणून मिस्टर पवार म्हणजे इंद्रजितचे बाबा स्वतः आले होते. दीप प्रज्वलन झालं. मिस्टर पवार यांनी सुरुवातीला स्कॉलर स्टुडंटला ट्रॉफी दिल्या आणि नंतर त्यांचे अनुभव सगळ्यांसोबत शेअर केले. शिक्षण क्षेत्रात त्यांचं खूप नाव होतं. सगळ्या स्टुडंटला ते फक्त कॉलेज ट्रस्टी म्हणून परिचयाचे होते. पण जेव्हा त्यांना त्यांच्याबद्दल अजून जाणून घ्यायला भेटलं तेव्हा सगळे त्यांच्यावर खूप इम्प्रेस झाले. खूप गरिबीतून शिकून ते आज या ठिकाणी पोहोचले होते. त्यामागे त्यांची मेहनत होती आणि आता इंद्रजित त्यांचा वारसा पुढे नेत होता. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून इंद्रजितने कॉलेजची सगळी सूत्रे त्याच्या हातात घेतली होती. परंपरा, प्रतिष्ठा आणि अनुशासन या तिन्ही गोष्टींना तो पूर्णपणे फॉलो करत कॉलेज सांभाळत होता. मिस्टर पवार यांना ऐकून सगळ्यांना इंद्रजितबद्दल अजूनच आदर वाढला, कारण हे सगळं त्याला अनुवंशिक प्राप्त झालं होतं. मनवा पण मिस्टर पवार यांचं भाषण ऐकून खूप प्रेरित झाली होती. मग एक एक करत सगळे डान्स परफॉर्मन्स होत होते. दक्ष लॅपटॉप घेऊन बसला होता. त्याने जॉनला अजिबात डिस्टर्ब करू नको अशी सक्त ताकीदसुद्धा दिली होती. To be continued. श्रोते हो, कथेचा हा भाग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.